आज संभाजीनगर एअरपोर्टमध्ये तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. विशेष म्हणजे हा सर्व खर्च येथील औद्योगिक संस्थेमधील पदाधिकाऱ्यांनी स्वतःच्या स्वखर्चाने केलेली आहे. संभाजीनगरमध्ये येताना बुद्धाचा संदेश घेऊन या शहरामध्ये जा, हा कदाचित त्याचा सांगण्याचा उद्देश असावा. मग युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवा, याची खरी प्रेरणा या शहरापासून आता महाराष्ट्रातील किंवा देशातील येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा मिळेल अशी अपेक्षा आहे. मागच्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये करोनाच्या एक जण बसलेला होता, त्याला अशी उपमा देणं योग्य आहे का? त्यांच्याच नेता 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहिला, मग सत्तेवर बसलेला प्रत्येकाला जर गाढव म्हणायचं असेल तर मग उबाठाच्या नेत्याला तुम्ही काय म्हणणार आहे? याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. हे काय पिसाळलेले कुत्रे नेहमी भुकत असतात, येणाऱ्या जाणाऱ्याच्या अंगावर दडावर भुकत असतात आणि भुंकणाऱ्या कुत्र्याकडे आम्ही लक्ष देत नसतो. आम्ही जमलं तर त्यांचंही दूध काढू, तर फक्त वेळ येऊ द्या. तर बघा, या प्रकरणामध्ये तुम्ही गांभीर्याने एक गोष्ट घेतली पाहिजे की तिच्या वडिलांनी केलेली ती कंप्लेंट आहे. हायकोर्टामध्ये तिचे वडील गेलेले आहेत, पोलीस रिपोर्ट आलेले आहे, रिपोर्टमध्ये हे दाखवलेलं आहे की त्याला जखमा तिच्या अंगावरच्या दाखवलेल्या आहेत, त्या पोस्टमॉर्टममध्ये आलेल्या आहे. तिच्या अंगावर कपडे नव्हते हे सुद्धा त्या पंचनाम्यामध्ये आलेले. या सर्व बाबी जर पाहिलं तर तिचा खूनच झाला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. परंतु पोलीस आता त्याचा तपास करतायत. पोलिसाच्या याच्यामध्ये जी काही माहिती समोर येते हायकोर्ट समोर सादर करतील आणि हायकोर्ट जो काही निर्णय देईल त्यानुसार कारवाई केली जाईल. सर्व नागपूरची घटना ही सुनियोजित होती. ज्या ठिकाणी दंगल झाली तो सगळा भाग मुस्लिम बाहुबल्याचा होता. दंगल करायची पूर्वतयारी त्या ठिकाणी केली गेली होती. पेट्रोल बॉम्ब असतील, दगड असतील, हत्यारं असतील, त्या ठिकाणी एका तासामध्ये जमा होत नव्हते आणि म्हणून या दंगली मागे कोण कोण आहे याचा पोलीस तपास करताय आणि त्यांना निश्चित अटक केली जाणार आहे. ठाकरे बँड संपलेला आहे. बाळासाहेबांची शिवसेना जिवंत आहे, बाळासाहेबांचे विचार जिवंत आहे, उबाठा तर कधीच संपलेला आहे. म्हणून आम्हाला त्यांच्यावर बोलायची आवश्यकता वाटत नाही. आम्ही आमच्या पद्धतीने काम करतोय. शिवसेना प्रमुखाचे विचार पुढे घेऊन जाण्याचा जो आमचा निर्धार आहे त्याला कुठे आडवं आलं तर त्याला आडवं करण्याची ताकद सुद्धा आमच्यात आहे. त्याचा संदेश हा नेहमीसाठी संदेश हा उपयोगाचा राहिलेला आहे. कबर हटाव, वाघे हटाव किंवा हे जे काही आहेत हे तात्पुरते प्रयोग आहेत, परंतु बुद्धाचा संदेश हा चिरकाल टिकणारा संदेश आहे. म्हणून त्याची आणि या सर्व घटनाची कुठेही बरोबरी केली जात नाही. अरे सत्तेमध्ये जे काय ज्यांच्याबरोबर अलायन्स केली असते त्यांच्याबरोबर राहावं लागतं आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये जर महाराष्ट्राचं काही भलं होत असेल तर ते करून घ्यावं लागत असतं.
तुमच्यासारखं जे ज्यांच्या बरोबर राहायचं नाही त्यांच्याबरोबर तुम्ही राहतायत. शरद पवार आणि राहुल गांधीसाठी बरोबर तुमचा झालेला निकाह हा आता देशाने पाहिलेला आहे, जगाने पाहिलेला आहे. आणि हे निकाह तुम्हाला आवडत असेल, तुम्ही तिकडे संसार करा. आम्ही आमच्या प्रेमाच्या माळा एकमेकाच्या गळ्यात घातलेल्या आहेत आणि आमचा संसार चांगला चालू आहे.